नमस्कार. पॉझिटिव्ह एनर्जी कशी मिळवावी? तर पॉझिटिव्ह एनर्जी मिळवण्यासाठी या तीन गोष्टी नियमित करा. एक, आपला दिवस पॉझिटिव्ह स्वसंवादाने सुरू करा. म्हणजे स्वतःला पॉझिटिव्ह सूचना देत जा. तुम्हाला हवे आहे ते मागा. उदाहरणार्थ, मी निरोगी आहे यासारख्या चांगल्या चांगल्या गोष्टी स्वतःला मागत जा. दोन, आयुष्यात घडलेल्या छोट्या छोट्या गोष्टींची यादी करा. म्हणजेच भूतकाळात घडलेल्या सर्व गोष्टी सोडून द्या आणि चांगल्या गोष्टीच लिहून ठेवीत जा. म्हणजे चांगल्या गोष्टी आठवण्याची सवय लागेल. आणि तीन म्हणजे तुमच्या संकटाचे संधीमध्ये रूपांतर करा. संकट आले म्हणून घाबरून जायचे नाही, तर त्यामध्ये यश कसे मिळेल याकडे लक्ष द्यायचे. सर्वात आधी मी तुम्हाला सांगते पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे काय, ती आपल्याला केव्हा केव्हा मिळते. पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्याला सर्वात जास्त मंदिरात मिळते आणि आपण मोटिवेशनल व्हिडिओ ऐकले की त्यामध्ये सुद्धा मिळते. आपल्यामध्ये सकारात्मक भाव निर्माण होतात, म्हणजेच आपल्याला चांगले काहीतरी कार्य करावेसे वाटते, उत्साह निर्माण होतो, नवीन उमेद निर्माण होते. या उत्साहामध्ये आपण जे काही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला 100% यश मिळते. पॉझिटिव्ह एनर्जी आपण कशी ओळखू शकतो? तर आपण मंदिरात गेल्यावर आपल्याला कसे वाटते, तर ते काही सांगण्याची गरज पडत नाही. तिथे जी एनर्जी असते ती लगेच आपल्यामध्ये प्रवेश करते, म्हणजेच आपल्याला प्रसन्न वाटते, मनाला आनंद मिळतो व आपल्याला वाटते की इथे बराच वेळ थांबावे, म्हणजेच तेथील वातावरण हवे हवेसे वाटते. तर तुम्ही म्हणाल त्यात काय सांगण्यासारखे आहे, ते तर आम्हाला पण माहीत आहे. पण तसं नाही. काही वेळेस जे आपल्याला माहीत असतं ते समोरच्याला माहीत नसतं. तुम्हाला मी एक साधं उदाहरण सांगते. आपण कीर्तनाला गेलो, म्हणजे एखाद्या महाराजांच्या कीर्तनाला गेलो तर जाण्याच्या अगोदर तुम्हाला खूप आनंद होत असतो, कारण तुम्हाला महाराजांचे नाव माहीत असते. ते महाराज खूप सुंदर कीर्तन सांगतात व हसवायला पण लावतात. म्हणजे त्या व्यक्तीच्या नावामध्ये एवढी एनर्जी तुम्हाला मिळते की तुम्ही आनंदी झालात आणि त्या कीर्तनामध्ये गेल्यानंतर खूपच आनंद आणि उत्साह वाढतो. यालाच पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात. ज्या गोष्टीतून तुम्ही आनंदी, फ्रेश व तुमच्या मनाला एक नवीन दिशा मिळून जाते, तर तुम्हाला त्यांच्याकडे ही एनर्जी कशी आली? तर ती एनर्जी नामस्मरणाने. ही एनर्जी आपल्यालाही नामस्मरणाने आणि ध्यानाने मिळते. आपण जर एखाद्या व्यक्तीला भेटलो की व्यक्तीच्या बोलण्यातून आपल्याला एवढी एनर्जी मिळते.
त्या व्यक्तीचे बोलणे सारखे ऐकावेसे वाटते. त्या व्यक्तीने आपल्याला बोलवले की आपण कितीही काम असले तरी टाळाटाळ करत नाहीत. तर ती एनर्जी आपल्याला सुद्धा मिळवता येऊ शकते. आपल्याबरोबरील माणसांचा सहवास सुद्धा हळूहळू वाढत जाईल. त्यासाठी तुम्हाला नामस्मरण आणि ध्यानाची गरज आहे. ध्यानानेच आपल्यामधील नकारात्मक भाव नष्ट होतात आणि सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. हे फक्त साध्य होते ते ध्यानाने आणि सकारात्मक लोकांना आपल्याकडे आकर्षित करते. जसे लोह चुंबक करते तसेच ध्यानाने आपल्या स्वभावात खूप बदल होतात. चिडचिडपणा, राग, मत्सर, द्वेष, लोभ, हिंसा ह्यासारख्या गोष्टी कमी कमी होत जातात. त्यासाठी नामस्मरणामध्ये सातत्य ठेवले की सकारात्मक गोष्टी आपल्यामध्ये प्रवेश करतात. माया, करुणा, प्रेम, वात्सल्य यासारख्या गोष्टी आपल्या अंगी येतात. त्यासाठी नामस्मरण आणि ध्यान केले पाहिजे. तसेच वाचनाने सुद्धा माणसामध्ये सकारात्मक भाव वाढत जातो. या सर्व गोष्टी नेमाने केल्या की आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी हळूहळू प्रवेश करायला सुरुवात करते. फक्त या गोष्टींमध्ये सातत्य ठेवले पाहिजे. सातत्य ठेवल्याने या गोष्टी आपोआप आपल्या जवळ येतात.